ही आवळा कँडी पहिला शाळेबाहेर मिळायची. आपण आवर्जून सर्व खायचो. ते शाळेचे क्षणच वेगळे होते, पण ते क्षण काय आता परत येऊ शकत नाही. पण आवळा कँडी तर आपण बनवू शकतो ना, ती सुद्धा एकदम सोप्या पद्धतीत. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा आणि सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी रेसिपीचा व्हिडिओ टाकीन तो तुमच्यापर्यंत नक्की येईल. तर इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले. आता ते आपल्याला एका जाळीत टाकून पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. इथे मी पातेल्यात पाणी घालून त्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि पंधरा मिनिटं झाकण ठेवून दिले, त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे. पंधरा मिनिटांनी हे झाकण काढून असं आपल्याला काटा चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने असं चेक केलं तरी चालेल, कारण की ते गरम असतात ना, म्हणून चाकू किंवा काटा चम्मच्या साहाय्यानेच तुम्ही चेक करून बघा. तुम्ही बघू शकता आपल्या आवळ्याचा रंग सुद्धा बदलला बदललेला आहे. पंधरा मिनिटांनी हे आरामात वाफवून होतात. मग हे वाफवलेले आवळे आपल्याला थंड करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. थोडे थंड करून त्यातील अशी आपण बी बाहेर काढायची. असे आरामात त्याचे तुकडे होतात. असे सर्व आपल्याला आवळ्याच्या बिया काढून घ्यायचे आहेत आणि असे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मी आवळ्याचे हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बिया बाजूला काढून घेतलेले आहेत. फारसा याला काही वेळ लागत नाही, झटपट होतात. तर इथे माझे सर्व आवळ्यांचे बिया काढून झालेले आहेत. हे बघा कशा प्रकारे ह्याचे फर फर एक एक वेगळे झालेले आहेत. आता हे आपल्याला जे आवळ्याचे तुकडे आहेत ते आपल्याला एका बाउलमध्ये किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये सुद्धा घेऊ शकता. हे बघा इथे एका मी बाउलमध्ये सर्व आवळा ह्या वाफवलेले आवळा ह्या बाउलमध्ये काढून घेत आहेत. जर तुम्ही हे एका प्लेटमध्ये घेतले तरी सुद्धा चालतील. आता इथे मी ह्यामध्ये अर्धा वाटी साखर घेणार आहे. बघा मी अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धी वाटी इकडे मी साखर घेतलेली आहे. ही ह्यात टाकून मिक्स करून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित ही पूर्ण ह्या आवळ्याला लागेल अशी ही मिक्स करून आपल्याला घ्यायची आहे आणि हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहे. अशा प्रकारे सर्व हे मिक्स करून घेतल्यावरती ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि पूर्ण रात्रभर हे झाकून ठेवायचं, म्हणजे ही जी साखर आहे ती पूर्ण ही आपल्याला आवळ्याला लागून जाईल.
आता सकाळी तुम्ही पाहू शकता याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, छान असं ह्याला पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला आता असं जाईच्या साहाय्याने वेगळं करून घ्यायचं आहे. पूर्ण असा पहिला मिक्स करून घ्यायचं हे पाणी, साखरेचं पाणी, आणि जाळीमध्ये आपण जी वाफवण्यासाठी जाळी घेतलेली होती त्याच जाळीमध्ये मी हे काढणार आहे आणि हा पूर्ण हा साखरेचा पाणी काढून घेणार आहे. ह्या साखरेचा पाण्याचा उपयोग नंतर तुम्ही सरबत बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. फेकून नका देऊ, ह्याचा तुम्ही सरबतसाठी उपयोग करू शकता, वाया नाही जात हा. आता इथे माझा संपूर्ण साखरेचा पाणी मी काढून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. बघा पूर्ण असं आहे बघा, आपल्या आवळ्याला साखर सुद्धा व्यवस्थित लागलेली आहे आणि मी पाणी सुद्धा ह्याचा पूर्ण असा काढून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी पूर्ण असा पाणी हा काढून घेतलेला आहे. अगोदर थोडासा निघाल तो वेगळा काढून ठेवलेला आहे मी आणि हा थोडासा बाउलमध्ये ही जाई अशी ठेवून दिलेली, त्याच्यात सुद्धा थोडासा थोडा थोडा पडून राहिलेला आहे. मग एक मोठं ताट किंवा परात घ्यायचं आणि हे जे आवळ्याचे तुकडे आहेत ते ह्यावर असे रचायचे, एक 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 आपण ह्याच्यावर आपल्याला हे रचायचे आहे. आणि हे आपल्याला किमान दोन दिवस तरी उन्हात वाळवायचे आहे. व्यवस्थित असे रचून घ्यायचे, कारण की हे उन्हात सुकले ना की आता हे भरपूर दिसतात, पण उन्हात सुकले की थोडेसेच दिसतात, वाळवून होतात ना ते, मग त्याचं प्रमाण कमी होऊन जाते. इथे मी सगळे असे रचून घ्यायला लागलेली आहे, म्हणजे संपूर्ण आवळ्याला आपला ऊन व्यवस्थित लागेल. आणि आता मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट दोन दिवसानंतरचाच व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे मी दोन दिवसात मस्त दोन दिवस हे मस्त असे उन्हात वाळवून घेतले, कारण की जितकं आपण हे उन्हात वाळवू ना तितकं मग ह्याला बुरशी लागत नाही, तितके जास्त दिवस टिकतात हे आवळा कॅन्डी. हे बघा, हे माझे संपूर्ण मी आज असे रचून झालेले आहेत आणि मी आता हे उन्हात वाळवल्या टाकणार आहे आणि मी तुम्हाला नंतर दोन दिवसानंतरचाच व्हिडिओ दाखवणार आहे. बघा आता इथे दोन दिवसानंतर आपले आवळा असे छान वाळवून झालेले आहेत, छान असे बघा सुकलेले आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, आता यावर आपल्याला पिठी साखर टाकायची आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतली तरी चालेल, कारण की मी मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतलेली आहे. इथे मी दोन चम्मच मिक्सरमध्ये साखर बारीक करून ह्यामध्ये टाकलेली आहे आणि पूर्ण असं हे आवळा कँडीला मिक्स करून घेतलेलं आहे. संपूर्ण अशी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही मिक्स करून घ्यायचे आहे. तयार आहे आपली आंबट गोड आणि तुरट अशी आवळा कँडी. केस गळतीवर आणि पित्तासाठी हे आवळा रामबाण उपाय आहे. नुसता आवळा खायला जर कंटाळा येत असेल तर ही आवळा कँडी रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.